कागल गैबी उरूसातील पाळणा अचानक बंद पडल्यानं 18 नागरिक 2 तास अडकले. अग्निशामक दल आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकानं कौशल्यानं केलं बचाव कार्य. रात्री उशिरा सर्व नागरिकांना सुरक्षित बाहेर काढत टाळला मोठा अनर्थ.
कागल शहरातील गैबी उरूस यात्रेत शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी रात्री मोठी घटना घडली. मेळाव्यातील सुमारे 90 फूट उंच जायंट व्हील पाळणा अचानक बंद पडल्याने तब्बल 2 तास 18 नागरिक त्यावर अडकून पडले होते. अचानक झालेल्या या प्रकारामुळे यात्रास्थळी काही काळ गोंधळाचे आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर महापालिका अग्निशामक दल आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. बचाव कार्य 100 फुटी क्रेनच्या सहाय्याने सुरू करण्यात आले. पथकातील जवानांनी समन्वयाने आणि अत्यंत दक्षतेने कार्य करत रात्री 12 नंतर सर्व 18 नागरिकांना सुरक्षितपणे खाली उतरले. या शौर्यपूर्ण आणि तत्पर बचाव कार्यामुळे मोठा अनर्थ टळला. अचानक झालेल्या या प्रकारामुळे यात्रेत काही काळ नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मात्र पोलिसांनी तातडीने परिसरात नियंत्रण ठेवत नागरिकांना सुरक्षित अंतरावर हलवले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशामक दल व आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या वेळेवर दाखवलेल्या तत्परतेबद्दल नागरिकांनी कौतुक व्यक्त करत त्यांच्या धाडसी कृतीमुळे अनेकांचे जीव वाचले असे सांगत दिलासा व्यक्त केला. कागल यात्रेत घडलेली ही घटना प्रशासनाच्या समन्वय, सजगता आणि बचाव सेवेचे उत्कृष्ट उदाहरण ठरली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.